नमस्कार मुलांनो, इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 1, पाठ 8वा मोलाचे अन्न या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहूया. चला. आकडा अ, काय करावे बरे? प्रश्न आहे, डोंगरी आवळे आपल्या घरापर्यंत कुठून येतात याची माहिती मित्राला हवी आहे. तर मुलांनो, ही माहिती आपण स्वतः घेऊन आपल्या मित्राला सांगायची आहे. तर डोंगरी आवळे आपल्या घरापर्यंत जंगलातून येत असतात. पुढील प्रश्न पहा, माहिती मिळवा. प्रश्न पहिला, समुद्राच्या पाण्यापासून मीठ तयार होते त्या ठिकाणाला काय म्हणतात? उत्तर, समुद्राच्या पाण्यापासून मीठ तयार होते त्या ठिकाणाला मिठागर असे म्हणतात. प्रश्न दुसरा आहे, शेतामध्ये बटाट्याचे पीक घेतले तर बटाटे जमिनीखाली तयार होतात, मुळाही जमिनीखाली तयार होतो. वनस्पतींपासून आणखी कोणती कंदमुळे मिळतात? उत्तर पहा, वनस्पतींपासून सुरण, रताळे, बीट इत्यादी आणखी कंदमुळे मिळतात. आणखी काही कंदमुळांची नावे तुम्ही स्वतः लिहायची आहेत. पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न तिसरा, कणगी म्हणजे काय? त्याचा शेतकऱ्याला कोणता उपयोग होतो? उत्तर पहा, धान्य साठवण्याची जागा म्हणजे कणगी होय. शेतकऱ्याला कणगीमध्ये धान्य साठवता येते. त्यामुळे उंदीर, घुशी यापासून होणारी नासाडी टाळता येते. पुढील प्रश्न, प्रश्न चौथा, शेतकरी तिफण नावाचे अवजार कशासाठी वापरतात? उत्तर पहा, शेतकरी तिफन नावाचे अवजार नांगरणीसाठी वापरतात. पुढील प्रश्न, प्रश्न पाचवा, लिंबाचे सरबत तयार करण्यासाठी कोणकोणते पदार्थ लागतात? ते पदार्थ आपल्या घरापर्यंत कोठून येतात? तर मुलांनो, तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये लिंबाचे सरबत तयार करतात. त्यासाठी आपण घरामध्ये कोणकोणते पदार्थ वापरतो? उत्तर पहा, लिंबाचे सरबत तयार करण्यासाठी पाणी, लिंबू, मीठ, साखर इत्यादी पदार्थ लागतात. गावातील पाण्याच्या टाकीतून पाणी मिळते. लिंबे शेतातून मिळतात. समुद्राच्या पाण्यापासून मिठागरात मीठ तयार केले जाते, तेथून मीठ मिळते. शेतातील ऊसापासून कारखान्यात साखर तयार केली जाते, तेथून साखर मिळते. पुढील प्रश्न, पुढील तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी एक तक्ता आहे पहा. बाजरीची कणसे असतात, ज्वारीची कणसे असतात, गव्हाच्या लोंब्या असतात, भाताच्या लोंब्या असतात, भुईमुगाच्या शेंगा असतात. अशा पद्धतीने हा तक्ता तुम्ही पूर्ण करा. आपण पुढील प्रश्न पाहूया. रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. आकडा 1, जमिनीचा टिंबटिंब झाला की पेरणी करतात. उत्तर वापसा. जमिनीचा वापसा झाला की पेरणी करतात. आकडा 2, कणसापासून बाजरीचे दाणे सुटे करायच्या कामाला टिंबटिंब म्हणतात. उत्तर मळणी. आकडा 3, वाऱ्याने हलकी टिंबटिंब उडून दूर जातात. उत्तर टरफले. पुढील प्रश्न, काही लोक बोरे, करवंदे अशी टिंबटिंब जंगलातून गोळा करून विकतात. उत्तर फळे. आकडा 5, अन्न उत्पादनात व वाहतूक करताना यंत्रे व वाहने वापरतात. ती चालवण्यासाठी टिंबटिंबवर खर्च होतो. उत्तर इंधनावर. पुढील प्रश्न पाहूया. थोडक्यात उत्तरे लिहा. आकडा 1, बाबा जमिनीची मशागत कशी करतात? उत्तर पाहूया. बाबा जमिनीच्या मशागतीसाठी ट्रॅक्टरला वेगवेगळी अवजारे जोडतात. मशागतीसाठी प्रथम शेत नांगरतात, मातीची ढेकळे फोडतात, जमीन सपाट करून पेरणीसाठी तयार करतात. अशा प्रकारे बाबा जमिनीची मशागत करतात. मुलांनो, सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळी ट्रॅक्टर नव्हता त्यावेळी बैलांचा वापर शेतीच्या कामासाठी केला जायचा. आणखीही काही ठिकाणी जमिनीची मशागत करण्यासाठी बैल वापरला जातो. आपण पुढील प्रश्न पाहूया.
प्रश्न दुसरा आहे, धान्य साऱ्या देशभर कसे पोचवले जाते? उत्तर पहा, धान्य साऱ्या देशभर वाहतुकीच्या साधनांचा वापर करून पोहोचवले जाते. धान्य साऱ्या देशभर पोहोचवण्यासाठी बैलगाडी, मालगाड्या, ट्रक, टेम्पो इत्यादी अनेक साधनांचा वापर केला जातो. मुलांनो, या व्यतिरिक्त सुद्धा बरीच वाहने धान्य देशभर पोहोच करण्यासाठी वापरले जाते. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा आहे, अन्न वाया का घालवायचे नाही? उत्तर पाहूया. जमिनीच्या मशागतीपासून ते अन्नपदार्थ बनवण्यापर्यंत अनेक लोक कष्ट करत असतात. शेतकरी, मजूर, वाहनचालक, व्यापारी, दुकानदार, घरातील वडीलधारी मंडळी इत्यादी व्यक्ती मशागतीपासून खाद्यपदार्थ तयार होईपर्यंत अनेक प्रकारची कामे कष्टाने करतात. त्यामुळे आपण अन्न वाया घालवायचे नाही. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न चौथा आहे, घरात धान्य आणल्यानंतर भाकरी बनवण्यासाठी काय काय करावे लागते? मुलांनो, याचं उत्तर नक्कीच तुम्हालाही माहीत असेल, तरीही या ठिकाणी आता उत्तर आपण पाहूया. घरात धान्य आणल्यानंतर भाकरी बनवण्यासाठी धान्य निवडणे, स्वच्छ करणे, धान्य दळून पीठ करणे, पीठ मळणे, पीठ थापटणे व भाजणे ही कामे करावी लागतात. पुढील प्रश्न पहा. जोड्या लावा. अ गट आणि ब गट. अ गटामध्ये पहा, मीठ, ऊस, मकाने, बोरे, भाजीपाला. आणि ब गटामध्ये आहे गोड्या पाण्याचे तळे, समुद्र, मळा, शेत आणि वन. आता अ गटामध्ये पहा, मीठ. जोडी कुठे लागेल पहा, समुद्र, बरोबर. त्यानंतर ऊस, शेत, मकाने, गोड्या पाण्याचे तळे, बोरे वनामध्ये आणि भाजीपाला मळ्यामध्ये. तर मुलांनो, तुम्हाला हा स्वाध्याय नक्कीच समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा. आपण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ या माझ्या यूट्यूब चॅनलवरती पाहू शकता. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.